श्री शिवाजीराव खोराटे विद्यालय व ज्युनियर कॉलेज सरवडे या प्रशालेमध्ये संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला आहे. प्रशालेमध्ये ज्युनियर कॉलेज व हायस्कूल या दोन्ही स्तरावर हा कार्यक्रम घेण्यात आला आहे. यामध्ये ज्युनियर कॉलेजच्या कार्यक्रमात प्राध्यापक RY Hegde sir यांनी संविधानातील मूलभूत हक्क, अधिकार व कर्तव्ये यांचे महत्त्व विशद केले, तर हायस्कूल विभागात NN Kamble sir यांनी संविधानाची व्याप्ती व महत्त्व याविषयी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात SP Waghwekar sir, VK Kumbhar sir यांनी मनोगते व्यक्त केली. तसेच प्रशालेतील विद्यार्थिनींनी संविधानाचे महत्त्व आपल्या भाषणातून व्यक्त केले. यामध्ये प्रतीक्षा येरुडकर, गिरिजा वाली, प्राजक्ता पाटील या विद्यार्थिनींनी संविधानातील कलमवार माहिती देऊन सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक क्रांतीचा दस्तावेज म्हणजे संविधान असे मत व्यक्त केले. दरम्यान संविधान अंगीकारणे आवश्यक असून धार्मिक ग्रंथांप्रमाणे संविधानाचे पारायण ही सध्याची गरज बनली असल्याचे मत आपल्या अध्यक्षीय मनोगतात प्राचार्य शितोळे सर यांनी व्यक्त केले. कार्यक्रमास प्रशालेचे प्राचार्य संजीवकुमार शितोळे, पर्यवेक्षक राजेंद्र रानमाळे, तंत्र विभाग प्रमुख JB Jadhav, junior college विभाग प्रमुख SD Indulkar यांच्यासह प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रमासाठी सूत्रसंचालन NN Kamble Khot madam यांनी केले. आभार हुक्किरे मॅडम यांनी मानले.